पुण्यातील कोथरूड परिसरामध्ये असणाऱ्या जय भवानी नगरमध्ये काल एक धक्कादायक प्रकार घडलाय. मुलाच्या वडिलांनी त्यांच्या डोळ्यामध्ये ड्रॉप टाकायला सांगितला. टीव्ही बंद कर आणि माझ्या डोळ्यामध्ये ड्रॉप टाक असं सांगितलं आणि या क्षुल्लक कारणावरून या मुलाला राग आला आणि त्याने थेट किचनमध्ये जात जी सुरी असते ती आणली आणि त्या सुरीने सपासप स्वतःच्या वडिलांवर वार केल्याची घटना घडलेली आहे. पुण्यातील कोथरूड परिसरामध्ये असणारा जे जय भवानी नगर आहे तर या परिसरामध्ये हा संपूर्ण धक्कादायक प्रकार जो आहे तो घडलेला आहे. टीव्ही बंद कर आणि डोळ्यात ड्रॉप टाक असं अगदी क्षुल्लक काम जे आहे ते सांगितलं होतं. मात्र याच्यावरून या दोघांमध्ये वाद झाला बापलेकांमध्ये आणि हा वाद जो आहे तो टोकाला पोहोचला आणि रागाच्या भरात या मुलाने स्वयंपाकघरातील चाकू घेऊन आला आणि त्याने आपला स्वतःच्या वडिलांचा खून केला. ही संपूर्ण घटना जी आहे ती त्यामध्ये खून झालेला जो व्यक्ती आहे त्यांचं नाव तानाजी पायगुडे असं आहे. तर यामध्ये आरोपी मुलगा जो आहे तर तो आहे सचिन पायगुडे. साधारण 33 वय आहे या आरोपीचं. याच्यावर आता कोथरूड पोलीस स्टेशनच्या अंतर्गत गुन्हा सुद्धा दाखल करण्यात आलेला आहे. नेमकी काय अधिकची माहिती आहे जाणून घेऊयात पोलीस उपायुक्त परिमंडल 3चे संभाजी कदम यांच्याकडून.
दुपारी जय भवानी नगर कोथरूड पुण्याच्या हद्दीमध्ये एका मर्डरचा प्रकार घडलेला आहे. मुलाने त्याच्या स्वतःच्या वडिलांना TV बंद करण्याच्या किरकोळ कारणावरून, अतिशय क्षुल्लक कारणावरून त्याच्या वडिलाचा त्या किचनमध्ये चाकूने वार करून हत्या केलेली आहे. त्या घटनेमध्ये पोलिसांनी 302चा गुन्हा दाखल केलेला आहे. आरोपी ताब्यात आहे. वेपन पण आणि त्याची पुढची जी कारवाई आहे तपासाची सर्व पोलीस स्टेशन कोथरूड करत आहे. परंतु अतिशय क्षुल्लक कारणावरून हा प्रकार घडलेला आहे. मुलाने बापाचा TV बंद करण्याच्या कारणावरून हा खून केलेला आहे.
काय कलमांतर्गत गुन्हा दाखल केला आणि या मुलावर आधी काही गुन्हा दाखल आहे का?
याच्यावरती 103 BNS म्हणजे पूर्वीचा 302 नुसार गुन्हा दाखल केलेला आहे. पूर्वीचा जर रेकॉर्ड नाही, परंतु हा रिक्षा वगैरे आणि किंवा वडाप वगैरे चालवायचा आणि घरात काल TV बंद करण्याच्या किरकोळ कारणावरून हा अतिशय चुकीचा आणि घृणास्पद प्रकार घडलेला आहे.
आणखी कोण कोण असतं सर फॅमिलीमध्ये?
घरामध्ये त्याची आई, वडील आणि तो स्वतः.
हे प्रकरण उघड कसं झालं?
आपल्याला माहिती कळल्यानंतर आपण पोलीस ताबडतोब त्या ठिकाणी गेल्यानंतर तो प्रकार निष्पन्न झाला.
ताब्यात कोणाला घेतलं सर?
ताबा जे आहे त्याचा जो खून करणारा आहे मुलगा म्हणजे मैताचा, तो त्याला ताब्यात घेतलेला आहे.
दोघांना.
घरातल्याच किचनमधला सुरा वगैरे वापरला.
हो, बरोबर. <clears throat> मुलाचं नाव, जो आरोपी आहे सचिन तानाजी पायगुडे, त्यांनी स्वतःच्या वडिलांना तानाजी पायगुडे, ते 70 वर्षावरचे वयस्क आहेत, त्यांना घरातली TV बंद करण्याच्या क्षुल्लक कारणावरून घरातील किचनमधील चाकूने हल्ला करून त्यांचा खून केलेला आहे. त्या खुनामधील आरोपी जो आहे सचिन पायगुडे, वय वर्ष 40 वर्ष आहे, याला पोलिसांनी तत्काळ अटक करून पुढची कारवाई केलेली आहे. या प्रकरणामध्ये 302 IPC किंवा नवीन जो आहे BNS 102 नुसार गुन्हा दाखल करून पुढील तपास कोथरूड पोलीस स्टेशन करत आहे.
घटना कधी घडली, कुठे घडली?
काल दुपारी 12:30 वाजता जय भवानीनगर कोथरूड पोलीस स्टेशन हद्दीमध्ये ही घटना घडली.